माहुरात खवले मांजराची तस्करी करणारी टोळी जेरबंद. श्री क्षेत्र माहूर दुर्मिळ व संकटग्रस्त प्रजातीतील खवले मांजर याची बेकायदेशीर तस्करी करणाऱ्या पाच व्यक्तींना अखेर वनविभागाच्या यंत्रणांनी जेरबंद केलं असून वन कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची घटना दिनांक 18 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान माहूरजवळील मालवाडा गावाजवळील पेट्रोल पंपाजवळ घडली. आरोपीकडून एक जिवंत खवले मांजर व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. WCCB Mumbai यांनी दिलेल्या गुप्त माहितीवरून उपवनसंरक्षक केशव बाभळे यांच्या मार्गदर्शनात स.व.स. किरण चव्हाण, माहूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव, किनवटचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रमोद राठोड व वनकर्मचारी हे माहूर जवळील मालवाडा गावालगतच्या पेट्रोल पंपाजवळ दबा धरून बसले. मुंबईच्या चमूला त्यांनी बनावट ग्राहक बनवले. थोड्याच वेळात किनवटकडून MH 46 A 0102 या क्रमांकाची चारचाकी व MH 32 AU 3093 क्रमांकाची दुचाकी वाहन तिथे येऊन थांबले. बनावट गिराईकांना आरोपींनी दाखवलेली वस्तू खवले मांजर असल्याची खात्री होताच त्यांनी दबा धरून बसलेले अधिकारी कर्मचारी यांना इशारा करताच ते तिथे आले. त्यांनी रमेश मारोतराव चेनेकर, राहणार हिंदनगर वर्धा, बाळू पुंजाराम डोखडे, राहणार सिंदगाव, तालुका किनवट, जयदीप मारुती राठोड, राहणार खैरगाव, जिल्हा यवतमाळ, माधव पुंजाराम डोखडे, सिंदगाव, तालुका किनवट, आनंद पांडुरंग भालेराव, राहणार भिसी, तालुका किनवट यांना ताब्यात घेतले. या कारवाईत वनपाल मनोहर कत्तुलवार, मीर साजिद अली, वनरक्षक निशांत दुर्गे, दीपक माने, ज्ञानेश्वर माळेकर, ओम वरकड, माधव डाके, गणेश काळे, अमोल गेडाम, बिजूसिंग गुरसिंगे व वाहन चालक बलाकृष्ण आवळे यांनी सहभाग घेतला होता. प्रतिनिधी अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.